अमरावती शहरातील खाजगी रुग्णालयांवर महाराष्ट्र नर्सिंग होम अधिनियम अंतर्गत तपासणी मोहीम सुरू आहे डॉक्टर विशाल काळे यांच्या नेतृत्वाखाली संजीवनी शहरी आरोग्य केंद्रातील रुग्णांवर अचानक धडक कारवाई करण्यात आली आहे तपासणी दरम्यान रुग्णालयांनी खालील गोष्टींचे पालन केले पाहिजे असे स्पष्ट करण्यात आले रुग्णांच्या अधिकारांची नागरिकांची सणत दर्शनी भागात लावणे रुग्णालयांच्या सुविधांचे दरपत्रक स्थानिक भाषेत व इंग्रजीत उपलब्ध असणे फायर ना हरकत प्रमाणपत्र प्रशिक्षित कर्मचारी व बायोमेडिकल वेस्ट व्यवस्थापन सुनिश्चित करणे शौचालय स्नानगृह दोन बेडमधील अंतर यासह मूलभूत सुविधा उपलब्ध असणे आयुष्यमान भारत पोर्टवर हेल्थ प्रोफेशनल व हेल्थ फॅसिलिटी नोंदणी करणे बंधनकारक आहे जर या सर्व बाबींचे पालन केले गेले नाही तर संबंधित रुग्णालयांवर कायदेशीर कारवाई केली जाईल व शासनास अहवाल पाठवण्यात येईल असे डॉक्टर काळे यांनी स्पष्ट केले <laughs> नमस्कार मी डॉक्टर विशाल काळे वैद्यकीय आरोग्य महानगर का अधिकारी महानगरपालिका अमरावती अमरावती महानगरपालिका अंतर्गत बॉम्बे नर्सिंग होम ऍक्ट अंतर्गत जे आपले दवाखाने रजिस्टर्ड आहेत त्या सर्व दवाखान्यांना आपण या पुढील 1 महिन्यात विजिट देऊन तिथे सर्व बाबंची आपण तपासणी करणार आहे व त्यांचा कम्प्लायन्स करण्यास आपण त्यांना सांगणार आहे तरी आपल्या एक महिन्यात सर्व दवाखान्याधारकांनी आमच्या महानगरपालिकेच्या मोहिमेला सहकार्य करावे अशी विनंती करतो राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार आपण ही तपासणी करत आहे धन्यवाद